Daksh Police nEWS पहिले खाकी मग बाकी.
शिवसेनेच्या निष्ठेचं ग धनुष्यबाण निशाणी ग. शिव.
शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे भगूर दौऱ्यावर आले असता भगूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार अनिता विजय करंजकर तसंच संपूर्ण शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार त्यांनी केला. प्रारंभी सावरकर जन्मभूमी असलेल्या भगूर नगर परिषद येथील सावरकर वाड्यात त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सभेला सुरुवात केली. भगूरच्या जनतेनं नेहमीच विजय करंजकर तसंच त्यांच्या पत्नी आणि शिवसेनेवर विश्वास ठेवून त्यांना यामागेही गावाचा विकास करण्याची संधी दिली होती. तशी संधी यंदाही भगूरकर भरघोस मतदान करून मतरूपी आशीर्वाद देत विजय आप्पांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून शिवसेनेच्या सर्वच उमेदवारांना विजयी करतील असा मला विश्वास आहे. महिला संसारांसाठी कशी काटकसर करतात याची मला जाणीव आहे ते मी बघितलेलं आहे. आणि म्हणूनच आमचे सरकार व हा एकनाथ शिंदे असेपर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही असं मी या ठिकाणी ठणकावून सांगतो. तसंच विकास कामासाठी लागणारा निधी मी भगूर नगर परिषदेला कधीही कमी पडू देणार नाही. ये बाळासाहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता ये एकनाथ शिंदे है जो बोलता है वही करता है. विजू आप्पा आणि भगूरकरांसाठी मी सदैव उभा आहे असं प्रतिपादन भर जाहीर सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय.
जे जे काय बोलतो ते मी करून दाखवतो. आणि मला इथं एवढंच पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भगूरचा हा किल्ला जो आहे हा बालेकिल्ला आहे हा बालेकिल्ला आपल्याला अबाधित राखायचा आहे. संपूर्ण टीम विजयी करायची आहे. आणि म्हणून भगूर नगर परिषद हद्द कमी असल्याने हद्द वाढवणे आवश्यक आहे. त्यासाठी काही श्रीकांत खासदारांनी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे. दारणा घाटाचा विषय आहे. पाच कोटी रुपये मी त्याला निधी मंजूर केलेला आहे. पंधरा कोटी मंजूर केलाय पाच टक्के दोन टप्प्यात येत आहेत. एक टप्पा आलाय ना. स्वातंत्र्य सावरकरांच्या सावरकर उद्यान आणि थीम पार्कासाठी चाळीस कोटी निधी मंजूर केला आहे. हे उद्यान पर्यटन मंत्रालयाकडे गेलं. पर्यटन मंत्र्यांना मी सांगतो. आपले शंभूराज देसाई आहेत. काय सांगायचं त्यांना?
यावेळी व्यासपीठावर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, शिवसेनेचे उपनेते विजय करंजकर, नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक उमेदवार अनिता करंजकर, राजश्री अहिरराव, शहराध्यक्ष विक्रम सोनवणे, राजू लवटे, शिवाजी भोर, नितीन चिडे, योगेश मस्के, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, कैलास गायकवाड, अंबादास मोरे आदींसह शिवसेनेचे सर्वच उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.